तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
नवोदय विद्यालयात गुणवत्तापूर्ण शिक्षण :गटशिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे. पलूस येथील नवोदय विद्यालयात पराक्रम दिन साजरा. पलूस येथील जवाहर नवोदय विद्यालय सुभाषचंद्र बोस जयंती प्रित्यर्थ पराक्रम दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध शाळेतील विद्यार्थ्यांना बोलावून प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरचे उपप्राचार्य RP Kadam उपस्थित होते. यावेळी बोलताना पलूसचे गट शिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे म्हणाले, जवाहर नवोदय विद्यालयमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण येथे दिलं जातं. प्रश्नमंजुषा स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केलं. आपल्या विद्यार्थ्यांची भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये निवड होऊन त्यांनी देशसेवा करावी अशा शुभेच्छा विद्यार्थ्यांना दिल्या. कोणत्याही शासकीय परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांच्या यशात तासगाव तालुका आघाडीवर असल्याचंही ते म्हणाले. अध्यक्षस्थानावरून बोलताना RP Kadam म्हणाले की, नवोदय विद्यालयाची सुरुवात आमच्या किर्लोस्कर शाळेतून झाली आहे. यापुढे लागेल ते सहकार्य आम्ही करू. प्रश्नमंजुषा स्पर्धेत जवाहर नवोदय विद्यालय प्रथम क्रमांक, पंडित विष्णू दिगंबर हायस्कूल पलूस द्वितीय क्रमांक, अकॅडमिक हायस्कूल कुंडलने तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आलं. स्वागत प्रास्ताविक प्राचार्य अनिल कांबळे यांनी केले. यावेळी सदाशिव बोभाटे, कटारे साहेब उपस्थित होते. स्पर्धेचे संयोजन नितीन लोणकर, उमा जोशी, शबाना मुल्ला, योगेंद्र देवरस, SH Kamble, Purva Joshi यांनी केलं. यावेळी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार महेश निकम यांनी मानलं.
तसेच मुलांनी या परीक्षेसाठी मानांकन करावं, स्पर्धा परीक्षा द्यावी असा आमचा उद्देश असतोय. किंवा तासगावमध्ये काम करत आता इथं जर हात वर करायला लावले, तासगावच्या बऱ्याच मुलांचे हात वर होतील. कारण तासगावमध्ये परंपरा निर्माण झाली, ज्या शासकीय स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षा मुलं बसवायची. म्हणजे माजी गृहमंत्री RR आबा जे आहेत त्यांचं मी नाव म्हणजे निश्चितपणे घेईन या ठिकाणी, कारण त्यांचं लक्ष असायचं जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा तिथं लक्ष असायचं. सरकारी परीक्षा ज्या आहेत त्या परीक्षामध्ये मुलांना उतरायला पाहिजे आणि तो प्रयत्न.